श्री दत्त संस्थान महानुभाव आद्यमठ, लिंबा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
स्वामीच्या नंतरचा काळ आहे.
तेच आमचं ते चर्चा चालू आहे.
स्वामीच्या नंतरचा काळ आहे. जी गोदावरी वळली ना, ती अशी चंद्राकृत झाली, तिथून दिसते चंद्राची चकोर.
हा. अच्छा.
सोमवती अमावस्या होती, आचार्य तिकडे स्नानाला बसले होते. सोमवती अमावस्या असल्यामुळे अन्य संप्रदायाचे लोक स्नानाला गंगेत महत्त्व जास्त देते. ते म्हणजे चला ना आत्म्य का येत नाहीत, पुण्यपदरात पडेल आपण जर गंगा स्नान केलं तर.
हा.
आचार्य म्हटले जर मला खरंच पुण्यपदरात पडायचं तर गंगाच माझ्या दर्शनाला येईल.
हा.
लगेच वळसा घेतला, पायाजवळून येऊन ही गेलेली गंगा.
अशी
तशी पहिलं कसं होतं पात्र तेलसमुख मार्ग आहे.
पलीकडचं
आज बी ते वडा तसाच आहे.
तसंच आहे.
केसराज बास रामपुरीची तुम्ही बाबूळ ते इथंच होते पण सगळे हा परिवार इथलाच आहे परभणी जिल्ह्यातला.
भास्कर भट बोरीकर, केशव व्यास, ते सगळे इथंच होते. हा, हो, लोक आहे.
बाबुळगावहून तुम्ही आले ती लुखाईसा, ते बाबुळगाव, हे तिकडं तेलसमुख आहे कुमरे.
आणि ते आडाचं काय होतं बाबुळगावचं?
तिथं एक लक्ष्मणधर भट्ट नावाचे महात्मे होते, त्यांनी एक ज्ञान भास्कर स्तोत्र दिलेलं आहे त्या आडामध्ये बसून.
हा हा हा.
आज जी बाबुळगावकर म्हणते ती तिथली आणि त्या गावची पाथरीकर बाबा, लोणारकर बाबाचे भाऊ, ते पाथरीचे, सोनपेठकर म्हणते सोनपेठचे.
अच्छा अच्छा. त्या गावचे. बरोबर. हो हो.
असं पूर्व इतिहास आणि आपल्या पूर्वजांना या 12 किलोमीटर परिसरात आपला धर्म शेवटपर्यंत निभावला.
म्हणजे म्हणजे आश्रमाची सुरुवात आपल्या
अटन विजन भिक्षा भोजन करायचे. आश्रमची जी आश्रमची जी आज आचारसंहिता जी झाली ती साधा निमित्त आश्रम बांधल्यानंतर आश्रम कसा चालवायचा, काय चालवायचा, आणि आश्रम चालवत असताना काय काय त्यावेळेस अडचणी आल्या.
परभणी जिल्ह्यातूनच सुरुवात झाली, स्थान नाही म्हणून.
भिक्षा मिळत नव्हती तर आचार्याला कळू नये म्हणून अर्धी भाकर मिळत खाली कागद लावायची. बाबा मोठ्या लोक म्हणजे अधिकार नव्हते ना आचार्य, तर त्यांना कशाला सांगायचं, खालून कागद लावायचे आणि भिक्षा भरपूर आली अशी लक्ष.
अच्छा. हा हा हा
पण आचार्याला जेव्हा लक्षात आलं की हे लोक सांगितलं, स्वतःहून आचार्य म्हणजे माझे जे द्रव्य आहे तुम्ही उपयोगाने. दुष्काळ त्यावेळेस जास्त पडायचे ना, आता भरपूर झालं अन्नदानाचं.
हा. किती दिवस होता बाबा हे मार्ग नंतर?
तिथे 16 वर्ष होते.
16 वर्ष. मग विस्तृत झाला का?
मग आचार्याचं जेव्हा देहासन झालं, मग जसं एखाद्या आपल्या घराचा परिवाराचा मोठा व्यक्ती निघून गेला तर जी उदासीनता येते, त्या परिवार आल्यानंतर मग
विस्तार झाला.
मग ते मागं पडलं पडलं
आता भास्कर भट्ट बोरीकर सारखे आपल्या इथे हे होते, मग ते बोरीला गेले समजा.
इथं होतं ना, बोरीला गेलेच नाही. एक ते पहिले आपल्यासारखे असं नव्हतं, एकदा दीक्षा घेतली की पुन्हा घरी बाहेर जात नव्हते. आणि भास्कर भट्ट बोरीमुळेच माहूर संस्थान आपल्या ताब्यात आलं. इथूनच आचार्यांना पाठ ठेवलं, कारण की ती त्यांची सासरवाडी होती भास्कर भट्ट बोरी.
अच्छा.
पण संन्यास घेतल्यानंतर त्यांना तिकडं काही डुंकून बघितलं नाही.
बोरीकर.
पण जेव्हा ते अन्य संप्रदायाच्या ताब्यात होतं एवढं मोठं संस्था, तर आचार्यामध्ये तू जाय आणि शास्त्र चर्चा कर, त्यांना ते आशीर्वाद दिला आणि त्यांनी ती शास्त्र चर्चा केली अन्य संप्रदायाशी लोकांशी आणि मग ते संस्थान आपल्या ताब्यात
ते देवदेव स्वारी.
मेन देवदेवेश्वरीचं तिथं असतात.
धन्यवाद.
हे मठ आपलेच इथं 500 आपले राहत होते सगळे.
707 हे महिला विभाग होता, ते पुरुष विभाग.
आता जागा किती आहे आपल्याला?
जागा म्हणजे आता ही जागा त्यावेळेस होती, मग अतिक्रमण झालं असं गाव नव्हतं ना पहिलं इथं.
महिला विभाग,
आता सध्या आपल्याला जेवढं आहे तेवढं.
हे तर इकडे एक एक दीड गुंठा तिकडे.
इकडे पुरुष विभाग.
ह्याला बांधायचे म्हणजे लाखो रुपये लागते, एवढं कोणी नाही.
नाही, हे नाही, हे लय मोठं.
जेव्हा देव योगाने
ही बाजू भक्कम बांधावं लागेल ना, या बाजू.
आता तरी बरं आहे. पहिलं सुरुवातीला तर लय साप बिप गावातले लोक.
इथं का?
आता ते सुरुवातीला होते, आता म्हणजे माहीत झालं, एकदम कार्यक्रम झाले त्यामुळं आता लक्षात आलं. आणि आपली बी बैठक झाल्यामुळं संपर्क वाढला.
हा.
आता ते दोन पोरीच्याच गेलतो ना मी, दोन पोरीच होत्या.
अच्छा.
मग गावातले बाया हे झोपायचे याच्या सांगून गेलतो, रोज झोपायला यायचे, दिवसभर शेतात जाते तर शेतकरी कोणी म्हातारे बाया पोरी हे.
हो हो हो. आणि गंगेच्या कडेला बाबा आता तिकडे होते, मग इथं दोनच मुली होत्या.
संध्या तिकडे पदयात्रेत होतं तर आणि गोदावरीच्या काठाला गंगेच्या काठाला राहायला सांगितलेले साधूने. पहिले पूर्व सगळे गंगा गंगेच्याच काठाला स्थान आहेत.
गंगा तीराने
पार त्र्यंबकेश्वर पासून तर पार राहेरपर्यंत गंगेचीच.
आता हे पांढऱ्याचे गंगा हेच आहे का?
आमच्या इकडे यायला जवळ आहे बाबा, तुम्हाला कवाच येत नाही.
येत जा ना.
तिकडे यायचं काही कामच पडत नाही.
असंच भिक्षेला
काहीतरी असं
नाही मी
आले पेटून पळणार.
चिंता करा.
आलतो, माझं सांगतो, मी एका ड्रेसवर आलतो, इथं आलो तो. आता दिली जबाबदारी बघितलं 8 दिवस मग करमलच नाही
हो.
हो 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 बरोबर आहे ना.
ना. म्हणजे कोणीच ओळख नाही, कोणी पाणी मागायला गेलो शेजारी तर ते वाणी ब्राह्मण ते म्हणजे नाही पाणी पिणी नाही. बिसलेरीची बाटली होती, त्यांना त्या देवाला स्नान घातलं, पुन्हा गंगेला थोडं पाणी घातलं, पुन्हा ते गुरुनाला पुन्हा 2 बाटल्या घातलं. मोटरसायकल चालतं, शिदुरी खाल्ली, 4 वाजेपर्यंत आपलं कोणी इकडं फिरकलं नाही काही नाही. थोड्या वेळ थांबलं, आरती केली, 5-6 वाजता निघून गेलो मुक्कामी.
इथं वरी वरी
नाही इथं नाही, काय वरी वरी. मग असं 7-8 दिवस रोज येणं जाणंच केलं. मग गावातल्या लोकांना विचारलं बाबा, ते म्हणले, हा म्हणले भिक्षा माग. मी तर भिक्षा मागे नाही नाही, ती पहिलीकडचं पत्राच्या तेवढ्या रूम होत्या.
सगळे बरोबर होतं, घरात बरोबर होतं. त्याला गेल्या राष्ट्र काय नव्हतं.
काहीच नव्हतं, येईनच केलं.
हा,
सगळं केलं. मग हळूहळू हळू मग आपल्या पद्धतीने केलं लोकांच्या माध्यमातून आपल्या तिकडचे त्या पंथाला म्हणजे ते म्हणजे आता काय करायचं ते तुम्ही करा.
पुन्हा पंथानं पण साथ दिली. हा आधार. हा.
मग 2012ला कार्यक्रम घेतला. मग त्यावेळेस पोथी होती भानखेडला जुनी कारंजीकर बाबाची, आता सरली नाही का
हा, कारंजीकर बाबाजी भान फिरला.
हा,
त्याच्या आधीची. त्यांना म्हणजे ते म्हणजे तुम्ही झोळी
त्याच्या आधीच
आपण किती का
फिरवा, झोळीमध्ये काय द्रव्य होईल ते तेव्हा.
सेवालाच पहिलं.
तर त्यावेळेस 27,000 रुपये आले
हा.
झोळी.
झोळीमध्ये भानखेडीला.
त्या 27,000मध्ये मग बाकी डागडुजी केली, वाळू घेऊन ठेवली, अजून तशीच आहे वाळू त्या हॉलच्या समोरच्या प्लास्टर करायचं. आणि पैशाशिवाय काय होत
हो माय काय केलं.
अशा माध्यमातून मग हे जे हॉल आहे ते आमदार होत्या मीराताई रेंगे त्यावेळेस शिवसेनेचे, ते आश्रमच्या शेजारी राहत होत्या. आमदार नसताना आश्रममध्ये यायचं नवरात्र, ती ओळख काढली. मग त्यामध्ये योगायोगानं आपला पाथरी मतदारसंघ 5 लाखाच्या फंडातून ते काम केलेले आहे त्यांना. ते म्हणजे कोणालाही बाबा रुपये द्यायचे नाही, आमचे कार्यकर्ते येतील, काहीच द्यायचे नाही, मी काम करते. त्यांना मग त्या 2012च्या कार्यक्रमात घोषणा केली. ते आपल्या लिंब्यामुळं रत्नापूरचं बी एक मंदिर आपलं होतं, ते बी एक सांगितलं होतं, ते बी काम झालं. म्हणजे असं चालत राहतं. आता पुढे वरच्यावर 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 लोक आले, येणं जाणं सुरू झालं, वाढलं. त्या कोरोनाच्या ह्याच्यात पुन्हा मग कमी झालं, आता पुन्हा येतात लोक. इटलापूर झालं, मरडसगाव झालं.
नाही, आता ते ह्याच्यात प्रकाश ज्योतात आल्यासारखं झालं ना.
हा, गंगाखेड ते जर आपलं पोळ्याच्या दिवशी येते लोक.
आता आपले सुरू झाली की आता.
जावळ काढायला इथंच येते इटलापूरची, खानापूरची आणि अन्य संप्रदायाचे बी लोक येतात. आणि जाधववाडी असून जे आपणाधिक्रमी लोक आहेत ते आता मार्ग आहे इकडे लातूरला पेटला तर कालच 5 गाड्या येऊन गेल्या. म्हणजे सुरूच राहते कोणी ना कोणी ना कोणी.
चला आता.
त्याला काही जेवायचं असं तर
ड्रायव्हरला जीव द्यावा.
नाही जेवत आता, नाही जेवत.
जीव द्या.
हे असं घ्या आणि बाहेरचं बी घ्या मंदिराचं, युट्यूबवर टाकायचं महानुभाव पंथाचा अगदी मोठा.
गंगेचा अर्धचंद्र कोरपड्यावर पडलाय बघा, तुम्हाला दाखवतो हे असं. आणि पुढं जाऊन भेटले डबल. तर त्याकडे पुसून ते याकडेपासून पूर्ण सरळ गंगा होती आणि चक्रधर स्वामीचं इथं स्थान होतं वर. तर चक्रधर स्वामी म्हणले की जर गंगाला जर इच्छा असेल मला भेटायची तर गंगा येईल म्हणले, नाहीतर नाही. तर गंगा अशी नीट होती तिकडं. आता तिथं पूर्ण गंगाचं ते धार ते आहे, पण आता इकडं मोठे झाले रोग. तर गंगा पूर्ण हे इकडं वळालेली आहे. हे पूर्ण असं पात्र बघा, तिकड्याकडे पूर्ण वळालेलं. चक्रधर स्वामी नागदेवाचार्य ते इथं पूर्ण शिक्षा ग्रहण करीत होते. समजा महिला पुरुष इथलं मोठं संन्यासी, एक संन्यासी म्हणून ओळखलं जाणारं मोठं स्थान म्हणून ओळख होती या स्थानाची. सुरुवात इथून झालेली आहे संन्यासाची.